ए श्रीवल्ली, अरे होळीच्या शुभेच्छा तुले। आज तुम्ही तुला पूर्ण रंगानं भिजवणार आहो। श्रीवल्ली, आज भांडण करायची नाही आपल्याला। आज मी दारू पण पिऊन नाही आलो। आज आपल्याला मारझोड करू नको रे बा। हं, मी आता सांगायला लागलो, आज चांगला दिवस आहे, आज मस्त होळी खेळणार आहोत। तिथं मैदानात नाही का, मैदानात मस्त डीजे लावला आहो, सगळे जण आम्ही तिथं जमून मस्त डान्स करणार आहोत। अरे बापरे, दमाला एवढं बरोबर बोललो तर। अरे आई कुठे गेली श्रीवल्ली? आई कुठे गेली? आई कुठे गेली?
का होय रे पुष्प्या, बरी आठवण आली तुला आज आईची. आई कुठं गेली म्हणा लागला, इथं जाऊ ना मी.
अहो तुझीच आठवण येते मला फक्त, माहित नाही का कधी पण तुझीच आठवण येते ना। पण ते जाऊ दे, हॅपी होळी आई, होळीच्या शुभेच्छा तुले पण। आज तिथं लयच खुश आहे बा, आज मस्त डान्स करायला भेटते डीजे येत नाही।
कुठं झाला रे डीजे? ते मैदान नाही का मस्त हिरवं कच्च, तिथं लागला म्हणजे डीजे. हे जाते तिथं नाचाले धिंगाणी करायला दारू पिऊन.
ए दारू फेरू पित नाही आपण, हा, आपण दारू पिणार नाही समजलं ना। आज म्हणजे चांगला दिवस आहे आपल्यासाठी, आपण दारू नाही पिणार हा। आणि बरं आई हॅपी होळी, हॅपी होळी, ए श्रीवल्ली हॅपी होळी।
हा तुले पण होळीच्या शुभेच्छा रे बाबू पुष्प्या. हॅपी होळी तुम्हाला पण हॅपी होळी.
अहो अशी हॅपी होळी म्हणत असते का? हे अशी म्हणा लागते.
कुठं गेला माई पुष्प्या?
हॅपी होळी, झिंगिडगड झिंगिडगड हॅपी होळी।
आता हे चैत्या कुठं राहिलं तर एवढा वेळ झाला अजून आलं नाही. ते म्हणलं होतं ना बरोबर याच या टाइमला लेकाले घरातून निघतच नाही का, नुसतं बाईसारखं मेकअप करत राहते. किती पावडर चोपडते ते लेकाचं, आधीच गोरं भराड आहे पांढरा तोडा लेकाचं, काय नाही तेवढं मटका लागते का? बरं लवकर आलं वाटते लेकाचं हे जगण्या आलं वाटते लेकाचं. ए लेका चैत्या एवढा उशीर लावत असते का बे आले बे? अबे लेका तो आता का थोडी आले का मी बिनकामीचा, मग काम आहे लेका जगण्या. तू काय सकाळी उठल्या उठल्या येऊन उभा राहिला इथं टमकून, माझ्या मागं लेका कामं राहते लागन तेवढे. सकाळी सकाळी नळ आले पाणी भरलं म्हणून उशीर झाला लेका मला जगण्या लेका. म्हणजे तुझे काय म्हणणं आहे लेका चैत्या लेका की मी काम करत नाही, मी बिनकामीचा हा, आणि तुला काम करता का रे लेका पांढरा तोंड्या? आणि तू लेका डोंबड्या लेका काय कुठं लेका वंगण थांब रे लेका, तुला नालीतच बुसकावतो लेका. थांब रे का, थांब आता गेला तू आता, थांब थांब तुला बुसकावतो लेका थांब. अबे तुला जगण्या गच्ची पिचकता का बे लेका, गच्ची पिचकता का लेका? मग जास्त काय बोलतो, जास्त काय बोलतो, लय जीभ चालायला लागली लेका तू, चरल चरल लेका बडबड कर राहते लेका. थांब रे तू. अबे लेका काय करायला लागला लेका जगण्या, अबे पाहता का बे लेका, अबे पडलो लेका मी.
थांब तुला नाला इथंच घुसाय तुला, नालीतच घुसाय तुला, बोलते का तुला का चैतले का? अबे आज होळीचा दिवस आहे का? आज काय भांडण करता का का जगण्या? भांडण करायचं का तुला माझ्यासोबत? आणि इथं नाली नाही म्हणलं, तू कुठं नाली टाकी म्हणले का? नाली तरी आहे का इथं? हे उचल म्हणले, उचल का. अबे का तिथं डीजे सुरू झाला असं, डान्स करायला लागते ना आपल्याला. कलर फलर नाही आपल्या, म्हणजे आपण काय कलर खेळत नाही बा. आपला चेहरा गोरा खराब होते कलर, म्हणून कलर नाही आणला. तू आणला कलर, तू खेळू नको बाबू, कलर फलर लावायचा नाही मला, आता सांग लागलो मी. अबे ते मायापाशी का 1 रुपया नाही कलर आणाले, 10 रुपयाची पुडी आणले का ते कलरची? कोणापाशी पैसे आहे? आपण नाही घेतला. चल तिथे जाऊन नाचू मस्त, नाचाची मतलब आपण फुकटातल्या का डीजे नाचायला भेटा लागणार का. चल चल, उठ बरं, घे हात दे. आता काय डुकरासारखा कोण पाहा लागला माझ्यासारखा? घोरा लागला का घोरटवाणी? चाल ना, उशीर होते तिकडे का, टाइमपास करायला लागला इथं का जगण्याला का तू? चाल चाल बरं, उशीर होते का? लेका मग तर आताच लेका हात पाय हाला लागले, असं नाचासाठी असते सही सही करायला लागले जिंके लागा धंग, अरे धम गडा गडा धम पडा गडा धम पडा पडा धम पडा. माय पडले का जगण्याला का? सेम सेम दुकानात सारखं झाले का? चालले का लवकर, अरे लवकर नाचायला भेटलं पाहिजे का? चल बरं, चल लवकर लवकर, चालले का जगण्याला का?
ए का सल्लू भाई, अबे किती पाणी पितले का? झालं असेल का पाणी पिणं? चाल ना लवकर. अबे का पाणी पीत काय हवले का? मी पाणीच नाही यायला लागलं त्याला, मग वाट पाहा लागलो, पाणी येईन पाणी येईन, पाणी याच नाही लागलं ना. हा पाणी तर यायला पाहिजे सल्लू भैया. अरे दन पाणी आहे हापशिले, मग पाणी तर यायला पाहिजे. अरे नाही यायला लागलं ना, किती वेळचे हात जोडून त्याच्या खाली मी अशी अंजुई करून हाव ना, येईन आत्ता येईन आत्ता येईन आत्ता येईन, पाणी करू करू आलंच नाही ना. एवढा वेळ झाला, अर्धा घंटा निघून चालला नाही याच्यात. लय ताण लागलेले का पप्पू? उठ बरं तू, उठ तिथून, मी पाहतो ट्राय करून. हे बा माझ्या येईन तर येईन पाणी. हो इकडं होय तू. तसं करतो का? पाय बरं मग. पण मागं हो ना जरासा, आता पाडतं म्हणले होय मागं. पाय चालू बाई, आता पाय कसं पाणी येते, पाय आता कसं पाणी येते, तू पाहत राह फक्त.
ये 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 पाणी ये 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 पाणी ये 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 पाणी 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 येऊन जाय, पाणी पाणी येऊन जाय, येऊन जाय, पाणी पाणी येऊन जाय. अरे ये ना, अरे इथं काय फती करते काय महिला का? ये ये ये.
पाय पाय नाही या नाही लागलं. अबे त्याच्यात पाणीच नाही, ते हापशीत नाही पाणीच नाही या लागलं ते. काहून येत नसेल बरं सल्लू बाई पाणी? अरे मगाशी भरलं ना माझ्याकडे, भरलं ना त्या बाईनं गुण भरून नेला ना माझ्याकडं. हे आपल्याच वेळेस काहून नाही या लागलं या पाणी लेकाचं? थांब सल्लू भैया, एकदा ट्राय मारतोच मी अजून. हा मला नाही वाटलं का पप्पू येते म्हणून. चल जाऊ दे बरं, चल तिकडे डीजे लागला असं आपला, डीजे नाचा लागते ना. आज होळी आहे ना, माहोल दिवस आहे ना, आज रंगपंचमी. चला रंग नाही आणला का? पैसे नव्हते माझ्या खिशातले का? तू आणला का रंग का पप्पू? हो माझ्यापाशी लयच पैसे आहे तसे काही चालला मोठा नाही नाही आणला. हे पाण्यालाच खेळा रे पप्पू भैया. थांब नाही आपल्याला पाणी देऊ दे, अंगावर पाणी होत तुम्ही मस्त.
हो का पाण्याची होळी मस्त नाही का? कलर लावायचं काम नाही, <laughs> भरत नाही काही नाही, कपडे किपडे सब चक नाही रे पप्पू. बापरे, पण पाणी आलं पाहिजे का? पाणीच नाही यायला लागलं त्याले.
थांब रे, येते दादा पाणी. ये ये पाणी, ये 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 पाणी आलं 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 आलं. नाही या नाही लागलं राजा पप्पू भैया, काऊन नाही येत रे?
काय कर लागलं रे का टकल्या पप्प्याला कसं? ए पप्प्या टकलेले का? काय कर लागला बी तिथं बे का? काय नारायण काका, कुठचा दौरा होय? तुम्ही चालले वाटते डीजेत ना चालले. चला आम्ही तिकडे चाललो सोबत सोबत जाऊन. पण पाणी प्या वाटत आहे म्हणले, लई ताण लागली नारायण काका. हे पाणीच नाही यायला लागलं हापशीले. किती वेळचे हात जोडून खाली मी त्या हापशीच्या. अबे काय गोष्ट करता का पप्पूले का टकलूले का? अबे रोजच पाणी नेते ना कांता आजी तुझी इथून. किती पाणी आहे हापशीले, भरमसाठ पाणी आले का? उठ भले ताण लागली, चल मी पितो पाणी.
पप्पू भैया, हे नारायण काकाच्या नावानं झालं पाणी, मग आपल्याला प्यायला भेटते. हो या नारायण काका, या प्या बरं पाणी प्या लवकर. आता पप्पू पाणी येते का पप्पू या? मजा येते हा? अबे आपल्यालाच नाही आलं तर नारायण काकाला येणार आहे का पाणी?
अबे भामटे हो, तिथं काय उभे राहिले? एक जण हापसा ना, ते हापसला नाही तर पाणी येणार आहे का? हापसा एक जण.
पप्प्याले का अबे हापसलंच नाही का आपण तर पाणी कसं येणार आहे बे? काय का मॅड का तुला? हापसायला काय झालं बे तुला बे? तरी म्हणलं का सल्लू भैया पाणी काऊन नाही यायला लागलं? मी बिन तर पाण्याखाली त्या नयाखाली हात लावले होते तर तुला हापसाला काय झालं बे? म्हणलं का तरी म्हणलं पाणी नाही यायला लागलं, पाणी नाही यायला लागलं. हापसलंच नाही तर पाणी कसं येणार आहे? हापसी होईन ते हापसा लागलं ना तुला. काय का सल्लू भैया मिळाले का? आता चुपचाप राह. हा हापसतो नारायण काका, हापसतो. आलो आलो आलोच.
हा हापस बरोबर.
आणि चला लेका पोट्टी मस्त डीजे आहे म्हणते मैदानात, मस्त नाचून लेका लय माल होती तिथं. चला लवकर, चला बरं. हा चला नारायण काका, चला चला बरं लवकर चला. ए पप्पू सल्लू भैया चला बरं लवकर.
हा चला चला बरं, चला चला नारायण काका चला. हे चला रे पप्पू. अबे पहिले हापस तर सही, पाणी पिऊन जाऊ ना. अरे हो नारायण काका हापसतो ना.
ये भाय पुष्पा झिंका करायचा आला, झिंका लगडा झिंका लगडा झिंका लगडा. हँगपाची हँगपाची झिंका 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 हँगपाची ए झिंका लगडा झिंका लगडा ये ए लगा चेचा इकडे ना रे, लगा चेचा ये पप्पू भैया पैसे नाचू आपण ये.
हो नारायण काका तिकडे काय नाचा लागले मैदानात तिकडे? नाही बा इथंच मैदानातच बरं. आम्ही कुठं राजा पाय की चप्पल तुम्ही धक्काबुक्की करता पडून जा तुम्ही पोटेला जातो आहे तुम्ही. <laughs> सल्लू भैया पाय कसा नाचा लागला का जगण्याला का? तर मागा पाहिजे होती धक्का का जगण्या पडशील म्हणून ती कंबर काल काट्यातून पडला. <laughs>
अरे जमली बाई पप्पू भैया, जमली बाई कमर आता आहे. सल्लू भैया हॅपी होली.
अरे हॅपी होली, हॅपी होली का जगण्या, हॅपी होली चैत्या, हॅपी होली बे, हॅपी होली. धुंबड धुंबड लगा पुष्प्या लगा धुसप्या लगा धुंबड धुंबड.
ए लगा झिंगण्या दे बाय, झिंगड्या बाय, झिंगड्या करणार लागला झिंगड्या लगा. पाहिजे बाय लगा झिंगड्या लगा चपसीन लगा पप्पू भैयाच्या पाया खाली येऊन लगा एवढीच आहे तिचा.
सर्वांना बायाकडून हॅपी होली, हॅपी होली.